बघा, आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनाच्या निमित्तानं शिमला या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमामध्ये हिमाचल प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांनी हिमाचल प्रदेश हे संपूर्ण साक्षर राज्य झाल्याची घोषणा केलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती भारतातील अशा एकूण संपूर्ण साक्षर राज्यांची संख्या ही चार ठरलेली आहे. म्हणजे हिमाचल प्रदेश हे चौथं राज्य ठरलं आहे. त्याच्यामध्ये पहिलं राज्य जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळतो मिझोराम, दुसरं राज्य आहे ते म्हणजे गोवा, त्याच्यानंतर तिसरं राज्य जे आहे तर ते त्रिपुरा राज्य आहे आणि चौथं राज्य हिमाचल प्रदेश हे ठरलेलं आहे. आता अशाच पद्धतीनं एका केंद्रशासित प्रदेशाचा प्रदेशाला सुद्धा संपूर्ण साक्षर केंद्रशासित प्रदेश म्हणून सुद्धा घोषित करण्यात आलेला आहे. तर ते कोणता केंद्रशासित प्रदेश आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि दोन हजार पंचवीसचा जो काही आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन होता साजरा करण्यात आला आठ सप्टेंबर या दिवशी, तर त्याची थीम काय होती जी परीक्षेला विचारली जाईल हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. Thank you so much.